सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्ण वयम नमः. आपण जो हा बेसिक कोर्स केला आहे, तसं धीरजभाई यांनी सांगितलं की आम्ही काही दिवसापूर्वी Y L T P केला होता, त्याच्या अगोदर बेसिक कोर्स केला होता. तर या माध्यमातून सर मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की अध्यात्माला दोन्ही फुफ्फुसाच्या मध्ये म्हणा, शरीरामध्ये म्हणा, एक ग्रंथी असते आणि त्या ग्रंथीला भगवद्गीतेमध्ये आत्मा असं म्हटलेलं आहे. ती ग्रंथी म्हणजे एक आत्मा आहे आणि ती ग्रंथी प्रत्येक इंद्रियाला प्रकाश देते. इंद्रियाला प्रकाश देते म्हणजे काय? भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला श्रीकृष्ण सांगत असताना जे काही श्लोक सांगतात, यो न हृषिती न दुष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी यो मद भक्त समे प्रिय. या सांगण्याचा अर्थ काय की अर्जुना, तुझ्या ठिकाणी जी ग्रंथी आहे ती ग्रंथी कुठेही शरीराला टच नाही. म्हणजे काय, दोन्ही छातीच्या मध्यभागी एक ग्रंथी म्हणजे गाठ असते आणि ती कुठेही टच नाही. ती काय करते, चालण्यासाठी प्रकाश देते, बोलण्यासाठी प्रकाश देते, नंतर तुम्हाला विचार करण्याची क्षमता देते. आणि आता डॉक्टर डॉक्टर जोसेफ मर्फीचं एक पुस्तक आहे the mind of power. त्या माइंड ऑफ पॉवरमध्ये दोन प्रकारचे माइंड सांगितले, एक कॉन्शियस माइंड, दुसरा subconscious mind. Conscious mind ten percent power, subconscious mind ninety percent power. Sir मी सांगू इच्छितो की आध्यात्मिक ज्ञानामध्ये सुद्धा टिकून राहायचं असेल तर त्याच्यासाठी भगवद्गीतेमध्ये योगा असं सांगितलेलं आहे. योगा शब्दाच्या अर्थाकडे नेत असताना अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात की आपल्याला जर त्या ग्रंथी, त्या गाठीपर्यंत पोहोचायचं असेल तर त्याच्यासाठी पद्मसाधना असायला हवी. हे भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलंय. याच्यामध्ये दुसरा टप्पा, तुम्हाला जर या जगामध्ये फोकसला यायचं असेल, या जगाने तुम्हाला मान सन्मान द्यावा असं वाटत असेल, या जगामध्ये प्रसिद्धी पाहिजे असेल तर तुमचा आवाज त्या ग्रंथीपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि तो आवाज तेव्हा ग्रंथीपर्यंत जाईल जेव्हा आपण मेडिटेशन करू, असं ज्ञानोबरायचं मत आहे. आणि भगवद्गीतेचं मत दुसरा टप्पा. तिसरा टप्पा याच्यापेक्षाही महत्वाचा आहे की जो टेन पर्सेंट पॉवर आहे तो आपल्या शरीराचा मालक आहे, नाईन्टी पर्सेंट पॉवर माइंड आहे तो आपल्या शरीराचा नोकर आहे. जसं दहा टक्के पर्सेंट माइंड सांगन तसं नाईन्टी पर्सेंट पर्सेंट माइंड काम करतो. ह्या टेन पर्सेंट माइंडने जर त्याला रोज नकारात्मक विचार देत राहिला राहिला तर एकवीस दिवस कोणतीही तक्रार सबकॉन्शियस माइंड करत नाही, कारण मालकाने जसं काम सांगितलं तसं नोकर करणार. वीस दिवस करणार. प्रोसेस अशी आहे भगवद्गीतेमध्ये, वीस दिवस जर माणसाने नकारात्मक शब्द जर ऐकले तर एकविसव्या दिवशी तो माणूस या जगात कोणाचंच ऐकत नाही. त्याचं कारण आहे त्याचा माइंड त्याच्या ताब्यात राहत नाही. दुसरा पर्याय असा आहे, तो गेलेला माइंड ताब्यात आणण्यासाठी काय करावं लागतं, तर गेलेला माइंड ताब्यात आणण्यासाठी माझ्याकडून भरपूर वाचण्यात आलं, मला काही सापडलं नाही. मी ज्ञानेश्वरी वाचली, मला असं म्हणायचं नाही ते ज्ञानेश्वरीत नाही, पण माझी बुद्धी तिथपर्यंत पोहोचली नाही, माझं ज्ञान तिथपर्यंत पोहोचलं नाही. भगवद्गीतेपासून या जगाला सगळीकडे ज्ञान आहे, पण माझी बुद्धी गेली नाही.
जेव्हा आपण सुदर्श सुदर्शन क्रियेमध्ये जातो त्यावेळेस काय होतं, आपल्या ठिकाणी असणारा माइंड त्या ग्रंथीला टच होतो. याचा अर्थ काय, ती ग्रंथी आणि तो माइंड एक होतो. ग्रंथी आणि एक माइंड झाला की दोन्हीच्या मध्यभागी असतो, त्याचं नाव आनंद आहे. याचा अर्थ एकच आहे की जेव्हा ती ग्रंथी प्रकाश द्यायचं बंद करते, तिने जर डावीकडे प्रकाश द्यायचं बंद केलं तर माणसाला लकवा होतो, माणसाला पॅरालिसिस होतो. तीच ग्रंथी जर थोडीशी थांबली, काही क्षणापुरती थांबली तर मनुष्य बेचैन होतो. आणि तीच ग्रंथी जर कायमची थांबली तर त्याला विज्ञानामध्ये अटॅक असं म्हणतात, मनुष्य मरतो. आणि या कोर्समध्ये एक महत्वाची गोष्ट आहे सगळ्यासाठी सांगतो की आपण जर हा मेडिटेशन केला, हा व्यायाम केला, हा प्राणायाम आपण केले तर आपली ग्रंथी कायम आपल्या शरीराला प्रकाश देऊ शकते. प्रकाश देणं म्हणजे बुद्धी चातुर्य राहणं, प्रकाश देणं म्हणजे शरीर हँडल करणं, प्रकाश देणं म्हणजे सगळ्या गोष्टी सकारात्मक करणं. एवढंच मी बोलतो. आणि सर आपल्या गावात आले, सुंदरपैकी भरपूर जण कोर्स घेतात असं नाही, पण समजून सांगण्याची टॅक एकदम जबरदस्त आहे. कारण सर आम्ही आळंदीला शिकत असताना बाकी काही गुरु होते त्यांच्याकडेही शिक्षण घेत असताना काही काही वेळेस असं होतं वर्ष वर्ष जातं पण एकही धडा माणसाला समजत नाही. त्याचं कारण आहे त्यांची शिकण्याची शिक शिकवण्याची टेक्निक वेगळी असते आणि आपल्या बुद्धीची टेक्निक वेगळी असते. कोणत्याही माणसाचं वक्तृत्व ज्ञानोबाराय म्हणतात असं असावं, साच आणि मवाळ, रुच रुचले आणि रसाळ. म्हणजे त्याचं बोलणं रसाळ मवाळ असलं की प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते सहज बसतं, असं सरांचं बोलणं आहे. म्हणून ते ज्ञान पैगा वरवे, जरी मणी हाती आणावे तरी या संताशी भजावे सर्वस्वेशी, तनु मनो जीवे चरणाशी लागावे, अग्रगता करावे दास्य सकळ. असेच माणसाला आयुष्य लाभो ईश्वरा, यांना <clears throat> मोठं ऐश्वर्य समृद्धी लाभो. का? कारण अशा शिक्षकांची, अशा गुरूंची या जगाला गरज आहे. आणि जाता जाता सांगेल, हे ज्ञान आपण जर हसण्यावर नेलं तर याच्यावर ज्ञानोबरायची उभी, तेवढं सांगून थांबण. माऊली म्हणले ऐशी दशा येईल पुढे, तव मन होईल वेडे, चिंतुनी ठेवी चोखडे. आत्मज्ञान माऊली म्हणले हे जर तुम्ही आत्ता नाही ऐकलं तर काही कालांतराने तुम्ही पागल होणार, तुम्ही बेचैन होणार, पागल होणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय गुरु जय.